दोनशे वीस रुपये किलो मेलेली कोंबडी, ज्याचा आपण भाजी करतो. अरे हे तर जिवंत माणसं आहेत. मोज एका माणसाला, वजनावर ठेव एका माणसाला आणि त्याचं वजन कर. जर सत्तर किलोचा भरला तर त्या एक किलोच्या भावाने त्याला पैसे देऊन दाखव. अरे तुम्ही काही विचार करा रे, काय आहे का डोकं आहे का काही? अरे मेलेली कोंबडी तरी एक किलोला दोनशे रुपयाला विकली जाते आणि तुम्हाला पाच दिवसाचे ते किती देणार आहेत? एक पाच वर्षासाठी. यांना लाथा मारून हाकला, यांना हिशोब समजवा समजवा. हे रस्ते का करतायत? कारण यांचा टर्म संपलेला आहे, यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे, यांचं काहीच होणार नाही. म्हणून इलेक्शनच्या पहिले हे रस्ते तयार करतायत आणि इलेक्शन नंतर हे म्हणतात माझं बिल द्या, माझं बिल द्या, माझं बिल द्या. म्हणजे हे जे कामं केलेली आहेत ती मी केलेली होती, हे बिल माझ्या नावावर आहे. जो दुसरा नगरसेवक आला असता नवीन तर त्या कामाचे बिल त्याच्या नावावर गेले असते. म्हणून यांनी घाईगडबडीत हे सगळे कट कारस्थान उभे केले. या बाई जर एखादी महिला आली, ताई भाऊ बाई कोणी आला, दादा मला असा असा त्रास झालेला आहे, मला काहीतरी लिहून दे ना भाऊ, अर्ज लिहून, त्याला ते बी लिहितात. अरे तो सही करू शकत नाही, तुम्हाला काय लिहून दे? अशा लोकांना का तुम्ही निवडताय? कशासाठी? फक्त त्यांच्या घरं भरण्यासाठी? स्वतःच्या घरामध्ये शासकीय हापश्या, ज्याला आपण बोरिंग म्हणतो, त्याचे कनेक्शन घेऊन चालले गेले घरात. या नऊ दहा वर्षामध्ये काय काय घडलंय तुमच्या समोर ठेवतोय मी. वेळ आहे आहे नऊ वाजले. स्वतःच्या घरामध्ये कनेक्शन घेऊन चालले गेले. जिमचे सामान सँक्शन झाले, त्याचे अर्धे पैसे खाऊन गेले. आमची व्यायामशाळा मागची गेल्या वीस वर्षापासून जशी तशीच आहे, पण इथं जागा असल्यावर, ट्रस्ट असल्यावर, सगळं काही असल्यावर या आमच्या भावांना ती व्यायामशाळा अजून सुद्धा अत्याधुनिक करून दिली नाही. का? तर त्यांनी त्या नगरसेवकाच्या विरोधात काम केलेलं होतं. केलं होतं की नाही बोला? ह्या इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. ते कार्यकर्ते ऐकताय सगळं, त्यांनाही माहिती आहे की त्यांची व्यथा काय. दहा पंधरा वर्षापासून ते कार्यकर्ते त्याच्या विरोधात आहेत, म्हणून त्यांच्या इथं हे गड्डे असतात बघा, तुम्ही बसले तिथं खूप मोठा गड्डा आहे. इथं साधा साधा भराव सुद्धा टाकला गेला नाही. बघून घ्या तुम्ही जिथं बसले ना तिथं खूप मोठा गड्डा आहे.
तिथं साधा भराव या लोकांनी टाकला नाही, कारण ही मुलं प्रामाणिक आहे, एका माणसाच्या मागे राहून त्याच माणसाला मदत करतायत. गेल्या दहा वर्षापासून त्याला निवडण्याचा प्रयत्न करतायत, पण.